हिवाळी अधिवेशनाविरुद्ध बेळगावमध्ये नेहमीप्रमाणे आज महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं त्यांना आधीच परवानगीसाठी पत्रही दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं आदेश देऊनसुद्धा इथलं जे प्रशासन अशा प्रकारची वर्तणूक करते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधामध्ये आहे. संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला अधिकार दिलेला आहे आपलं मत मांडण्याचा. तसा बेळगाव आणि सीमा भागातील सर्व मराठी नागरिकांना आपलं मत मांडण्याचा आणि या अधिवेशनाविरुद्ध निषेध व्यक्त करण्याचा अधिकार आहे. असं असतानासुद्धा पोलिसांनी अत्यंत आपल्या डोकं चालवून आम्हाला व्हॅक्सिन डेपोवर जाण्यास सांगितलं आणि तिथे गेल्यावर प्रत्येक नागरिकाला त्यांनी अटकसत्र सुरू केलेलं आहे. याचा आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करत आहे. हे असं जरी असलं तरी बेळगावची जनता यामुळे खचून जाणार नाही असा आमचा विश्वास आहे. याच्या दुप्पट वेगानं उरलेली जनता या भागामध्ये आपलं म्हणणं मांडेल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे. तेव्हा जनतेनं अशा प्रकारची ही वर्तणूक वागणूक लक्षात ठेवून एकजुटीनं यापुढचा लढा देऊन हा संपूर्ण भाग महाराष्ट्रात जाईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही हा निर्धार आज केला पाहिजे.